लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंन सोळावा हप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा कधी भेटतो कोणत्या बहिणीला भेटतो केव्हापर्यंत भेटतो याची उत्सुकता उत्कंठा महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींना लागलेली असेल तर लाडक्या बहिणींनो स्वतः आदितीताई तटकरेंनी त्याच्या त्यांच्या फेसबुक हँडलला एक मोठी अपडेट दिलेली आहे की कोणत्या कोणत्या बहिणींचं आधार त्यांच्या बँकशी लिंक नाही तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा ते कसं चेक करायचं तुमचं जर नसेल तर ते कशा पद्धतीने करून घ्यायचं या संबंधितचा हा व्हिडिओ असणार आहे सोबतच लाडक्या बहिणीनं तुमची ई e केवायसी कम्प्लीट झाली आहे का नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा मग मी तुम्हाला सांगतो की हा सोळावा हप्ता भेटणार आहे की नाही भेटणार आहे सगळंच इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे सोबतच तुमचं जर आधार बँक संबंधित किंवा बँकची लिंक नसेल तर ते लिंक कसं करायचं याबद्दल सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन भेटणार आहे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी दिलं जाणार आहे बघा लाडक्या बहिणींनो थोडाच वेळ अगोदर आदितीताई ताई त्यांच्या फेसबुक हँडलला डायरेक्ट पोस्ट केलेली आहे मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना यासह इतर अनेक कल्याणकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांचे बँक खाते आधार कार्डची संलग्न असणे अनिवार्य आहे म्हणजेच काय याला आपण बँक सिडिंग म्हणतो बँक सिडिंग आधार कार्ड बँकशी जॉईन करणं आपले बँक खाते आधार कार्डशी संलग्न आहे का कसे तपासावे नसेल तर संलग्न कसे करावे याचा सविस्तर व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे त्याच अगोदर लाडक्या बहिणींनो त्यांनी समेंट मध्ये म्हटलेला आहे की ई ची गरज आहे का हा जो सोडावा हफ्ता आहे बरोबर ज्या बहिणींना भेटलेला नाही आहे ज्या बहिणी आतुरतेने वाट बघताय उत्सुकता लागलेली आहे की कधी आम्हाला हा सोळा हप्ता जमा होतो म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा होतो तर समजून घ्या लाडक्या बहिणींना ई ची गरज आहे का या बहिणींना नाही ई ची गरज नाही पण ई केवायसी चुकली असेल तरी लाभ मिळेल का हो हंड्रेड पर्सेंट लाभ मिळेल ई केवायसी झाली आहे तरी लाभ मिळेल का मिळेल पण ज्या ज्या बहिणींची बँक सेडिंग नसेल त्या त्या बहिणींना लाभ भेटणार नाही म्हणून लाडक्या बहिणींना तुम्ही आत्ताच तुमची बँक सेडिंग आहे की नाही तुम्ही नक्की चेक करा आणि कमेंट बॉक्स मध्ये सांगा मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवणार आहे सगळंच तुम्हाला आहे बघा दोन दिवसाच्या अगोदर लाडक्या बहिणींनो काय आलेला आहे जी आर आलेला आहे मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेचा आणि याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की हा जी आर ऑक्टोबर महिन्याचा म्हणजे सोळावा हप्त्याचा असेल ज्याच्यामध्ये त्यांनी चारशे दहा कोटी तीस लाख मंजूर केलेले आहेत कारण सप्टेंबर महिन्यामध्ये असंख्य बहिणींचे बँक सीडिंग झालेले नव्हते म्हणजे आधार आणि बँक एकमेकांशी संलग्न होते म्हणून त्या बहिणींना पैसे जमा झाले नव्हते म्हणून लाडक्या बहिणीनं तुम्हाला तुमचं जे अकाउंट आहे बँक अकाउंट आहे आणि आधार आहे एकमेकांना संलग्न आहे जॉईन आहे कसं करायचं आहे मी तुम्हाला सविस्तर माहिती देतो बघा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आधार कार्ड बँकला सेडिंग करा ऑनलाईन तुम्हाला ते घर बसल्या करता येतं कुठेही जाण्याची गरज नाही बँक लिंकला तुमचं ऑनलाईन कशा पद्धतीने आधार संलग्न करायचं केल्यानंतर तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट पैसे भेटणार आहे बहिणी सत्तावीस लाख बहिणी अपात्र होतात त्यांनी सुद्धा करा ज्या बहिणी पात्र आहेत त्यांनी सुद्धा करा कारण की तुम्हाला ऑक्टोबरचा आणि त्याच्या पुढचेही हप्ते पाहिजे असेल तर नक्की लाडक्या बहिणीनं मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगतोय त्या पद्धतीने आधार सेडिंग करून घ्या तुम्हाला स्वतःचा आधार सेडिंग आहे नाही आहे चेक करायचं आहे जर नसेल तर ते करून घ्यायचं आहे तर चला आपण तो व्हिडिओला सुरुवात करूयात आणि त्याच्या माध्यमातून ही जी प्रोसिजर आहे ती सगळी समजून घेऊया व्हिडिओला पहिल्यांदा आला असाल तर नक्की बघा आणि लाडक्या बहिणीनं महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींपर्यंत या प्रोसिजरला पोचवा जेणेकरून प्रत्येक बहिणीला आपलं आधार कार्ड बँकशी संलग्न आहे की नाही ते चेक करता येईल आणि त्याच्या माध्यमातून प्रत्येक बहिणीला जो सोळा हप्ता आहे म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे तो त्यांच्या अकाउंटला जमा होतील चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया लाडक्या बहिणींनो ही जी प्रोसिजर आहे ही आधार फिडिंगची असणार आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी तुमचे बँक खाते आधार संलग्न म्हणजेच आधार सीडिंग कसे करावे हे जाणून घेऊया सुरुवातीला तुमचे बँक खाते आधार क्रमांक संलग्न म्हणजेच सीडिंग झालेले आहे किंवा नाही हे कसे तपासावे याविषयी माहिती पाहूयात सर्वप्रथम आय डॉट जीओ वी डॉट इन या संकेतस्थळावर जाऊन मराठी भाषा निवडा डाव्या बाजूला वरील कोपऱ्यात असणाऱ्या तीन आडव्या रेषांवर क्लिक करा उघडलेल्या मेन्यूतील प्रथम पर्याय माझा आधार यावर क्लिक करा क्लिक केल्यानंतर एक ड्रॉपडाऊन मेन्यू येईल त्यातील तिसऱ्या क्रमांकाचा पर्याय आधार सेवा निवडा उपलब्ध पर्यायांपैकी सहाव्या क्रमांकाचा पर्याय आधार लिंकिंग स्थिती यावर क्लिक करा नवीन उघडणाऱ्या विंडो मध्ये असलेल्या लॉग इन या पर्यायावर क्लिक करावे आपला आधार क्रमांक टाकून दिलेला टाकावा आणि लॉग इन विथ ओ या पर्यायावर क्लिक करावे तुमच्या आधार क्रमांकाशी संलग्न असलेल्या मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येईल आलेला ओ टी पी टाकून लॉग इन या पर्यायावर क्लिक करावे लॉग इन झाल्यानंतर सर्व्हिसेस मधील पाचव्या क्रमांकाचा पर्याय बँक सीडिंग स्टेटस वर क्लिक करावे आपले बँक खाते आधार संलग्न म्हणजे आधार सीडिंग केलेले असेल तर बँक सीडिंग स्टेटस एक्टिव्ह असे दाखवते जर आपले बँक खाते आधार संलग्न केलेले नसेल तर बँक सीडिंग स्टेटस इन ऍक्टिव्ह असे स्टेटस दाखवते आपल्या आधार संलग्नतेचे स्टेटस इन असेल तर आपले बँक खाते आधार संलग्न कसे करावे याबद्दल आता आपण जाणून घेऊया प्रथम आपण ऑफलाईन पद्धत समजून घेऊया आपले खाते ज्या बँकेत असेल त्या बँकेत जाऊन आधार संलग्न म्हणजे आधार साठी असलेला फॉर्म मागून घ्या त्या फॉर्ममध्ये विचारलेली माहिती भरून त्यावर तुमची स्वाक्षरी करा तुमच्या आधार कार्ड आणि पॅन कार्डची एक प्रत स्वयं साक्षांकित करून अर्जासोबत जोडा संपूर्ण भरलेला अर्ज तुमच्या बँकेत जमा करा दोन तीन दिवसांनंतर तुमच्या बँकेकडून तुमचे खाते आधार संलग्न झाल्याची खात्री करून घ्या आता आपण ऑनलाइन पद्धत समजून घेऊया बँकांकडे ऑनलाइन आधार संलग्नतेची सुविधा उपलब्ध आहे त्यामुळे आपण आपल्या बँकेशी संपर्क साधून आपल्या बँकेत ऑनलाइन पद्धतीने आधार संलग्नतेची सुविधा उपलब्ध आहे का हे तपासून घ्या अशी सुविधा उपलब्ध असेल तर बँक कर्मचारी किंवा अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ऑनलाईन पद्धतीने पुढील कार्यवाही करावी धन्यवाद